मोदक उत्सव म्हणजे नक्की काय, तर आपल्या देशाची संस्कृती नैवेद्य रूपाने अर्पित करणे. मोदक महोत्सव ही परिकल्पना हॉटेल मॅनेजमेंट यांनी राबवणे म्हणजे हल्लीच्या संस्कृतीमध्ये मोदकाची आवड आणि गोडी चाखणे. या सर्व गोष्टीची कारणं मीमांसा केली असता पिझ्झा, बर्गर, चायनीज फूड आणि त्यांच्यामध्ये वापरणारे अजिनोमोटो हा घातक पदार्थ समोर आल्याशिवाय राहत नाही. अजिनोमोटो मनुष्याच्या बॉडीमध्ये गेल्यानंतर त्याचे दुष्परिणाम, त्याची परिकल्पना येऊ शकत नाही. परंतु मोदकाच्या रूपाने आत्म्यामध्ये विलीन असणारे पंचधातू म्हणजे काय याचे कोडे नूडल्स, मोमोज, चायनीज खाणाऱ्यांना पडणार देखील नाही. आणि भारतीय संस्कृतीचे जवळजवळ जणू काही विस्मरण होताना एखादे कॉलेज आणि संस्था मोदक महोत्सव भरवत आहे. ही परिकल्पना फास्ट फूड खाणाऱ्यांच्या अंगी पचणारी नाही. भारतीय खाद्यसंस्कृती खूप बलाढ्य अशी संस्कृती, त्यामध्ये विभिन्नता नक्कीच आढळेल, परंतु चव तितकीच तोलामोलाची. विदर्भामध्ये वांग्याचे भरीत, कोकणामध्ये हुलग्याची पिठी, घाटावरची तीच शिंगोळी. परंतु त्यात ज्याप्रमाणे तालुका, जिल्हा आणि राज्य यांचे विलगीकरण होत असताना जे काही पदार्थ आपल्या अवीट गोडीने, प्रेमाने उच्चस्थ पदावर विराजमान झाले आहेत, त्यातील एक पदार्थ म्हणजे मोदक. मोदकाचा आकार म्हणजे लंबोदर. ज्याप्रमाणे गणपती बाप्पाला आकार आणि उकार आहे, त्याचबरोबर उदर देखील आहे. त्या उदराचा आकार घेऊन मोदकाचा जन्म झाला असे म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. ज्या मोदकाने विघ्नहर्ताची भूक भागवली तो मोदक म्हणजे भारताची खाद्य संस्कृती. ही संस्कृती टिकवण्यासाठी रयत शिक्षण संस्थेचे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड हॉटेल मॅनेजमेंट विभाग मोदक महोत्सव भरवत म्हणजे या संस्कृतीला कुठेतरी टिकून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. सदरहू कॉलेजच्या हॉटेल मॅनेजमेंट विभागाने दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी मोदक महोत्सव आयोजित केला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कॉलेजचे माजी इंग्रजी विभाग प्रमुख प्राचार्य जगताप सर यांच्या शुभ हस्ते झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान उपप्राचार्य नेताजी सूर्यवंशी यांनी भूषवले. याप्रसंगी हॉटेल मॅनेजमेंट विभागामार्फत पदवी व पदवीच्या विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवासाठी विविध प्रकारचे मोदक तयार करून महाराष्ट्रीय संस्कृतीची ओळख व्हावी तथा आधुनिकतेबरोबर पारंपरिक सणाची देखील जोपासना व्हावी म्हणून 2018पासून सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून प्रतिवर्षी प्रयत्न करत असते.
या प्रसंगी उपप्राचार्य प्रमुख पाहुणे यांनी विद्यार्थ्यांना असे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच हा कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभाग प्रमुख डॉक्टर संदीप महामुनी, सीमा मॅडम, गणेश पाटील, वैभव जगताप यांनी मोठ्या आनंदाने आपले योगदान दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रुती कुंभार सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Vidyanagar, Saidapur, Karad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.